सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरतीचं वारं जे सुटलंय ते तुम्ही बघितलंच असाल. गेले 5-6 दिवसापर्यंत तर विषयच नाहीये. पाऊस त्यामध्ये चालू झालेला आहे आणि यामध्ये मग मुलांचे प्रश्न येतात की सर, जे काही 1.5 महिना राहिलाय, 2 महिना राहिलाय किंवा उर्वरित काही दिवसांमध्ये फिजिकल तयारी 100% होऊ शकते का, किंवा कशा पद्धतीने करावी, काय करावं, किंवा खचल्यासारखं वाटायलंय, एकदमच काहीतरी अंगावर आल्यासारखं वाटायलंय, तर मग सर काय करायचं काय? त्याचबरोबर एकंदरीत पोलीस भरतीची आताची कंडिशन काय आहे, किंवा फिजिकल कधी चालू होईल, लेखी कधी चालू होईल, फिजिकल आणि लेखीचा रेशो किती आहे, स्पर्धा किती आहे, त्याचबरोबर या उर्वरित दिवसांमध्ये फिजिकलची तयारी होऊ शकते का किंवा लेखीची तयारी होऊ शकते का, याचं थोडं मार्गदर्शन करा म्हणून विद्यार्थ्यांचे सारखं वारंवार म्हणणं होतं, रिक्वेस्ट होती, ती आता आपण पूर्ण करणार आहोत. की ज्यांना खचल्यासारखं वाटतंय, ज्यांना काहीच न होण्यासारखं वाटतंय, त्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला एक 2-3 अनाउन्समेंट करतोय. टेलिग्राम चॅनलची लिंक, नवीन टेलिग्राम चॅनल आहे महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठी आपला स्वतःचा आहे. त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल पहिला जॉईन करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं आपला नवीन प्लॅटफॉर्म जो इंस्टाग्रामवरती आपण नवीन आपलं पेज चालू केलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला फॉलो करावं लागेल. त्याची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, किंवा इंस्टाग्रामवरती फक्त सर्च करा master Vishal sir, master Vishal sir या नावाने सर्च करा, तुम्हाला आपली आयडी मिळून जाईल, ती फॉलो करा पटकन. त्याच पद्धतीनं अतिशय महत्वाचं म्हणजे पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत हा चॅनल तुम्हाला मदत करणार आहे. एकदम प्रोफेशनल आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम करतोय. सो आपल्या चॅनल पण सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर थोडक्यामध्ये आपण काय बघणार आहोत, तर बघूयात आपण पोलीस भरती 2025 साठी एकूण जागा किती, आणि पाठीमागच्या जागेचा थोडंसं गोंधळ झालेला होता, मग त्या जागा कधी पडतील किंवा जे pdf आहे नवीन ते कधी येईल वगैरे वगैरे, मैदानासाठी किती वेळ आहे परत एकदा सांगतो, लेखीसाठी किती वेळ आहे परत एकदा सांगणार आहे, आणि मग तयारी कशी पद्धतीने करायची किंवा ज्यांना वाटतंय की तयारी होऊ शकते का अशा पोरांसाठी अतिशय महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्याच पद्धतीनं फिजिकलची तयारी होणार काय आणि लेखीची तयारी होणार काय, या दोन्ही गोष्टी. नंतर मैदानी प्लस लेखीचे मार्क किती आहेत आणि रेशो कशा पद्धतीने आहे, आणि मग एवढं सगळं आहे तर मग करायचं काय, एक शेवटी आपण बघणार आहोत. व्हिडिओ पहिला शेवट पण बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशी इन्फॉर्मेशन अगदी महाराष्ट्रामध्ये कोणी सांगणार नाहीये. तर आजपासून ज्यांनी विडा उचलेल तर 100% वर्दी भेटणार हे मात्र नक्कीच. तर एकंदरीत चालू करूयात. एकूण जागा किती आहेत, तर पाठीमागच्या होत्या 14,114 जागा, 14,114 जागा, आणि मग पुणे जिल्ह्यामध्ये जे की नवीन ठाण्यांची निर्मिती केली आणि मग त्या नवीन जागा या मंत्रालयामध्ये अनाउन्समेंट करून जवळजवळ 15,600 प्लस जागा, 15,600 प्लस जागा या नवीन पोलीस भरतीसाठी येणार, लक्षात ठेवायचं. मग आतापर्यंत ह्याची pdf आले, 14,114ची pdf आलेली आहे, अजून ह्याची आलेली नाही. म्हणून तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं होतं की अजून एक अपडेट pdf येणार आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण जागेचे विश्लेषण जे 15,600 योगेश कदम जे आहेत त्यांनी सांगितलं होतं त्या पद्धतीनं नवीन एक pdf येऊन जाईल, त्याच्यामध्ये सगळ्या जागांचे विश्लेषण असणार आहे, डिटेल्स असणार, लक्षात ठेवायचं. तर एकंदरीत एकूण जागा किती तर 15,600. अतिशय चांगली गोष्ट आहे की 9,000 म्हणून फडणवीस बसले होते, तर पुढच्या संभाव्य जागा पकडून 15,600 जागा इथं ह्या पोलीस भरतीसाठी पडणार, हे मात्र नक्कीच. आता विषय आहे की मैदानीसाठी अजून किती वेळ आहे सर, मैदानीसाठी अजून किती वेळ आहे? तर लक्षात ठेवा, ऍड पडली एक महिना, दुसरी गोष्ट 15 दिवस फॉर्मला वाढवून देतात, तिसरी गोष्ट काही पाठीमागे बॅकवर्डला झालेले किंवा सरकारनं काही गोष्टी मान्य केल्या असतात, अशा पोरांना न्याय देण्यासाठी 15 दिवस, अशा पद्धतीने 2 महिने गेले पुढचे. फॉर्म भरायला एक महिना, फॉर्मची डेट वाढवायला 15 दिवस म्हणजे 1.5 महिना इथंच गेला, आणि काही तांत्रिक अटी असे 15-20 दिवस असे मिळून 2-2.25 महिने गेले. तर ऑगस्ट संपत आलाय, सप्टेंबर ऑक्टोबर संपला, ऑक्टोबर नोव्हेंबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या, होणार नाही, कारण त्याच्यामध्ये ग्राउंड घेता येत नाही, काय घेता येत नाही, ऍड पाडता येत नाही, रिझल्ट लावता येत नाही, जॉईनिंग देता येत नाही, एक्झाम घेता येत नाही, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आदर्श आचारसंहितेचे नियमच आहेत अशा पद्धतीनं. सो आता ग्राउंड जे आहे तुमचं ते नोव्हेंबर एंड ते डिसेंबर, म्हणजे जवळजवळ सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर 3.5 ते 4 महिन्याचा अवधी, टोटल तुम्हाला 3.5 ते 4 महिन्याचा अवधी या ग्राउंडसाठी असणार, लक्षात ठेवायचं. 3.5 ते 4 महिन्याचा अवधी ह्या ग्राउंडसाठी आहे. मग पोरांचा प्रश्न आहे की मग सर फिजिकल होऊ शकते काय, त्याच्यावरती मी बोलतो, पण पुढे बघूयात. सर मग लेखीचा काय विषय आहे, लेखीचा काय विषय आहे? 3.5 ते 4 इथे महिने असतील तर मुंबई वगळता जे बाकी जिल्हे आहेत छोटे छोटे, फिजिकल लगेच होते, आठवडाभरात 10-15 दिवसात फिजिकल होऊन जाते. आणि मग ह्यांच्यासाठी कमीत कमी 4 ते 4.5 महिन्याचा अवधी, 4 ते 4.5 महिने किंवा 3.5 ते 4 महिन्याचा अवधी सुद्धा पकडून चला, तर मग लेखीची पण तयारी होऊ शकते का, त्याच्यावरती नंतर बोलूयात. आता विषय अशा पद्धतीने आहे, जर फिजिकलसाठी 3-3.5 महिने असतील तर तयारी होऊ शकते का, तर 3 ते 3.5 महिन्यामध्ये सुद्धा फिजिकलची तयारी होऊ शकते. परफेक्ट. तुम्ही पूर्ण सोशल मीडिया लांब करा, स्वतःला झुकून द्या, सकाळ संध्याकाळ प्रॉपर ग्राउंड करा. सुरुवातीच्या पिरियडमध्ये सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस करू नका, कारण की आता जी बेडकं बाहेर पडतात ते 2-2 3-3 टाइम आभाळ डोक्यावरती घेतात आणि मग 4 दिवसामध्ये ग्राउंड बंद करतात. मग शिनपेन आलं, नॉकनी आली, बॉडी पेन आलं, हे झालं ते झालं, त्यात पावसाळा चालू झालाय, 4 दिवस नाटकं करणार, मग उभेला बसणार. आज सकाळी 5 वाजता ग्राउंड घेऊन 8 वाजता तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवायला आलोय. अजून 2 बॅचेस आहेत, संध्याकाळी 1 बॅचेस आहे, सुट्टी नाही, जिंकायचं आहे आणि पोरांना जिंकवायचं आहे. आपण पहिला 2 पावलं पुढे असणं गरजेचं आहे. सो अशा पद्धतीनं शेवटच्या 3-3.5 महिन्यामध्ये फिजिकलची तयारी होऊ शकते का? 2 महिन्यामध्ये होऊ शकते, 3-3.5चा विषयच नाही आहे. अग्निवीरला परवा 12-12 दिवसामध्ये आपण 100-100 पोरांमध्ये 7-7 नंबरला 7-7 नंबरला पोरं आणून दाखवले. अग्निवीरचं सांगतोय, सेंट्रल डिफेन्सचा विषय आहे, स्टेटचा काय घेऊन बसलाय. सो अशा पद्धतीनं तुम्ही जर आजपासून ठामपणे ठरवला तर 3-3.5 महिन्यामध्ये सुद्धा तुमचं ग्राउंड पूर्ण होणार, 100% 40+ मार्क भेटणार. पण तुम्हाला काही नियम अटी करावे लागतील. दररोज ग्राउंडचं थोबाड बघावं लागेल. एक तुझं थोबाड तुझ्या आरशात बघू नको, पण ग्राउंडचं थोबाड तुला बघावं लागेल. ज्यावेळी आजारी पडशील, थकशील, पुन्हा हारून घेशील, त्यावेळी तुझा ग्राउंड तुझा साथीदार असणार आहे. तू ग्राउंडवर जाऊन बस, तू ग्राउंडवर जाऊन बस, फक्त फील कर, 100% तुझं ग्राउंड निघणार. सो हे 3-3.5 महिने अतिशय महत्वाचे आहेत. सो या 3-3.5 महिन्यामध्ये सुद्धा ग्राउंडची तयारी 40-42 मार्कांची होऊ शकते. करणं, रडणं, लढणं हे सगळं तुझ्या हातात आहे. सो आजपासून ठरव, 100% ज्याला 40+ 42+ मार्क पाहिजे त्यांनी या फिजिकलची तयारी करू शकता, लक्षात ठेवायचं, कारण पुढच्या गोष्टी अजून लांब आहेत. दुसरी गोष्ट, अपडेट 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 म्हणून बसलात तर लक्षात ठेवा, वेळ कधी निघून गेलेलं कळत नाही आणि तोंडावरती ग्राउंड आलेलं कळत नाही. पाठीमागच्या पोरांचं पण असंच झाले, म्हणून सांगतोय की जेवढं पाहिजे तेवढंच बघा आणि बाकीचं बघू नका. स्वतःला झोकून द्या, अजिबात वेळ घालवू नका. ओके, हे झालं फिजिकलची तयारी करता येते का? तर 100% 40-45 पर्यंत आपण फिजिकलची तयारी करू शकतो. लेखीची तयारी होणार का? तर 4-4.5 महिन्यामध्ये, 4 ते 4.5 महिन्यामध्ये तुम्ही जर प्रोफेशनल स्टडी केला, एकदम तांत्रिक आणि स्मार्ट वर्क जर केला तरी सुद्धा तुम्हाला 85+ मार्क घेता येणार. प्रत्येकाची स्ट्रॅटेजी वेगळी असते, प्रत्येकाची अभ्यास करण्याची पद्धती वेगळी आहे, प्रत्येकाचा सगळा विषय वेगळा आहे. पण एक्झामसाठी काय येणार हा विषय खूप महत्वाचा आहे. अभ्यास सगळे करतात पण सगळ्यांना भेटू शकत नाही. UPSC MPSC केलं की 0.93, 0.25, 0.30 फक्त मुलं लागतात, 99 पॉईंट समथिंग मुलं बाहेर पडतात. वस्तुस्थिती आहे, स्पर्धा तेवढी मोठी आहे. विचार करा मग 0.25 मध्ये पोरं आहेत एवढीशीच जागा, तेवढ्या 0.25च्या जागा आहेत, 0.90च्या जागा आहेत आणि 99% मुलं बाहेर पडतात. विषय काय आहे बघा, याच्यामध्ये जो वेगळापणा करतोय आणि ज्याच्यामध्ये सातत्य आहे तोच फक्त वर्दी होतो, बाकी कोणी येणार नाही, लक्षात ठेवा. सो लेखीची तयारी करत असताना 4 ते 4.5 महिने सर, तर लेखीची तयारी होऊ शकणार काय? 100% प्रॉपर स्टडी करा. उगाच काहीतरी कोण सांगतंय म्हणून त्याच्या पाठीमागे लागू नका, हे कर ते कर म्हणून करू नको. आणि हे मग या 4-4.5 महिन्यामध्ये 100% तुझी 85+ पर्यंत, 80, 85, 90 पर्यंत तुमचा स्कोर इझिली जाऊ शकतो. फक्त स्वतःला झोकून द्या, दिवस रात्र त्याच्याच मागे लागा. एक्झामला काय विचार जाऊ शकतो, समितीच्या डोक्यामध्ये काय आहे, पाठीमागचा कल काय आहे, बदललेला कल काय आहे, कशावरती जास्त फोकस आहे, जिल्हा आधारित प्रश्न कशा पद्धतीने येऊ शकतात, मग जॉग्राफिकल असतील, हिस्टॉरिकल असतील, त्याच पद्धतीने कल्चरल असेल, कोणकोणते प्रश्न येऊ शकतात, ह्याच्यावरती थोडाफार विचार करा. जेणेकरून पाठीमागचा थोडा इतिहास जर सांगा गेला एखाद्या विद्यार्थिनीचा, तर आपल्याकडे ज्या मुली होत्या 38, 37 मार्क, 36 मार्क घेऊन कटऑफच्या कटावरती, फिजिकलला सांगतोय 37, 38 मार्क घेऊन, आणि इकडे लेखीला 92, 95 आणि 97 मार्क घेऊन तिन्ही ते तिन्ही पोस्ट क्वालिफाय.
पोलीसला, तिन्ही तिन्ही पोस्टला क्वालिफाय. कसं काय? हा, ही स्पर्धा माहित पाहिजे आणि एक्झामला काय विचारू शकतोय. फिजिकल मारलं म्हणजे काही लोक एवढी छातात पुढे गेलं की बघायला नको. नाही, शांत बसा, पाय तुमचं ग्राउंडवर असू द्यात आणि हात तुमच्या आभाळाला लागलेले असू द्यात, पण तुमचे पाय हे तुमचे बेसवरतीच पाहिजे, लक्षात ठेवा, तुमच्या ग्राउंडवरतीच पाहिजे. आणि सुरुवात तिथूनच झालेली असते. लय ढगात जायला प्रयत्न करू नका, नाहीतर इकडं 44-46 मार्क आहे म्हणून उड्या मारत असतोय आणि त्याला लेखीला 40 पडलं की 88 आणि 85 स्कोर होतोय आणि म्हणतोय सर माझं सिलेक्शन होईल का? कसं होईल? आणि तिकडे 90 मार्क घेणारे लेखीला मुलं आहेत, त्याचं अजून फिजिकल बाकी आहे. मग फिजिकलची टॅली केली समजा 30 35 40 मार्क पडले, 40 9 13 130 मार्क याला झाले आणि तुला 88 मार्क कुठं लागणार आहे? कुठं लागणार आहे तुझा? त्यामुळं फिजिकल आणि लेखीचा विषय थोडाफार वेगळा आहे, इथं थोडी गोष्टी समजून घ्यायच्या, लक्षात ठेवायचं. सो ह्या ज्या महिन्यामध्ये शेवटचे जे काही महिने आहेत त्याच्यामध्ये तयारी 100% होऊ शकते. स्वतःला झोकून द्या, स्वतःचं टाइम टेबल तयार करा. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कोणकोणते विषय कोणकोणत्या टाइम टेबलला घ्यायचं त्याला पण एक सायंटिफिक रिझन आहे. तुम्ही विचार करा ह्या गोष्टीवरती आणि मगच अभ्यास चालू करा. कोणता पण विषय कधी पण घेऊ नका, एकसारखं 4-4 दिवस एकच सब्जेक्ट घेऊ नका, बाकीच्या पण सब्जेक्टला वेळ द्या, त्याच्यावरती नंतर बोलेन. पण आताच्या घडीला हे सगळं करता येते तुम्हाला, 40 प्लस ग्राउंड करता येतं, प्लस 85 प्लस तुम्हाला लेखीला सुद्धा घेता येतं, लक्षात ठेवायचं. आता रेशो बघूयात. हे झालं मागापासून सगळ्या गोष्टी. आता मैदानी प्लस लेखीचा कसा विषय आहे, तर तुम्हाला मैदानी ही 50 मार्कांची मैदानी आहे, लक्षात ठेवा टोटल. आणि इकडे तुम्हाला 100 मार्क लेखीला आहेत. हे कटवले एकाच दोन प्रमाणात येतोय, ह्याच्या पाठीमागं बोललो मी, एकाच दोन प्रमाणात रेशो येतोय, एकाच दोन प्रमाणात. जर तुम्ही 1 तास ग्राउंड केला तर तुम्हाला 2 तास लेखी करायला पाहिजे, 2 तास ग्राउंड केला तर 4 तास करायला पाहिजे, 3 तास केला तर 6 तास करायला पाहिजे. आतापासून 3.5-4 महिने. आता आपल्याकडे पण बॅचेस आहेत, आम्ही 8 महिन्यापूर्वी 7 महिन्यापूर्वी सुरुवात केले. एकदम खतरनाक ग्राउंड आहे, 44-46 प्लस ग्राउंड आहेत सगळ्यांचे, किंवा 44-42 44 प्लस ग्राउंड आहेत. समजा काय म्हणते, आणि त्यामध्ये NCC mark आहेत, त्याच्यामध्ये आरक्षण आहे, त्याच्यामध्ये बॅकवर्ड क्लासेस आहेत. सो हे सुद्धा मुलं आहेत आपल्याकडे. सो जागा आमच्या फिक्स आहेत, कारण आम्ही 8 महिन्यापूर्वी झाड लावले, तुम्ही आता लावालाय पावसाळ्यात. आमचं झाड मुळा धरून घट्ट राहिले, आता उगवणार आहे जोमानं आणि फळ लागणार आहे ते नोव्हेंबर डिसेंबरला 100% ग्राउंडमध्ये लागणार आहे. आणि त्यानंतर लेखीचा विषय प्लॅनिंग अशा पद्धतीने केले आम्ही की जोपर्यंत फॉर्म ज्यावेळी लास्ट डेट असेल फॉर्म भरायची त्यावेळी तुमचं फिजिकल चांगलं पाहिजे, माझं टार्गेट ठेवलं मी पोरांकडून. आणि फॉर्म सुटून झाल्यानंतर ग्राउंड संपेपर्यंत तुमची लेखी तयारी 100% झाली पाहिजे, अशा पद्धतीने प्लॅनिंग केली. आणि मग 8 महिन्यापूर्वी सगळं रिअलमध्ये चालू आहे, रील्समध्ये नाही, रिअलमध्ये सगळ्या गोष्टी चालू आहेत, म्हणून आम्ही यशासाठी तयार आहोत, लक्षात ठेवायचं. आता हे झालं रेशो सांगितलं 1:2 प्रमाणात, हा तुमचा रेशो असणार आहे 1:2 प्रमाणात. हे मैदानीचा विषय झाला. इकडे पूर्णपणे तिन्ही चारीच्या चारी गोष्टी सांगितल्या. आता करायचं काय सर, मैदानीचा काही विषय नाही, आम्ही 40 करू शकतो.
मैदानीला काय विषय नाही, आम्ही 40, 42, 44 करू शकतो. आता लेखीला काय करायचं, सगळ्यात महत्वाचा विषय. त्यातल्या त्यात GK GS आणि त्याच्यामध्ये काही विषय जे आहेत करंट अफेअर्स सारखे वगैरे वगैरे, काय येईल का सांगता येत नाही. करंट अफेअर तर चॅलेंजिंग विषय असतो, 7-8 प्रश्न जरी असले तर त्याच्यावरती कोणकोणत्या लेवलचे येतील, जागतिक लेवलचे येतील, आपल्या राष्ट्रीय लेवलचे येतील, त्या पद्धतीनं राज्य लेवलचे येतील, डिस्ट्रिक्ट लेवलचे येतील, काय लेवलचे येतील काय माहित नाही. सो सगळं जरी केलं तरी सुद्धा करंट अफेअरला मात्र काही मुलांचा गेम चेंजर हा ठरत असतो. आणि MPSC group बी लेवलचे, ग्रुप ए लेवलचा तुम्हाला हे करंट अफेअर्स असतात, त्यामुळे इथं शिटा मात्र 100% वर खाली होतात. सो याच्यासाठी आपल्याला आपण एक 4500 प्लस प्रश्नसंच आहे आपल्याकडे PDF, 4500 प्रश्न असलेली PDF आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी 341 पानाची PDF आहे. 341 पानाची PDF आपण तयार केली टोटल. सो ही PDF मध्ये 4500 प्रश्न आहेत, सगळे अतिसंभाव्य प्रश्न आहेत, अतिसंभाव्य पेपरसाठी अतिसंभाव्य प्रश्न आहेत. आणि पाठीमागच्या भरतीमध्ये बघायला गेलं तर 53 क्वेश्चन प्लस यातले आलेले होते पेपरला. सो अशी तांत्रिकदृष्ट्या तयारी केली की समिती असेल, TCS असेल, IBPS असेल किंवा MPSC आयोग असेल, कशा पद्धतीने प्रश्न विचारतात, कोणत्या प्रश्नाला वेटेज दिलंय, हे सगळं विचार करून याच्यामध्ये आपण तब्बल 4500 प्रश्न वन लाईनर अतिसंभाव्य प्रश्न आहेत आणि पाठीमागे इतिहास केलेली ही PDF आहे. सो ज्यांना ज्यांना मी मगाशी बोललो हे 95-92 मार्क घेतलेले आहेत त्यांना ही PDF लय अतिसंभाव्य आणि महत्वपूर्ण ठरलेली आहे. आता ती पोरी मुलं मुली ट्रेनिंगला आहेत. सो अशा पद्धतीनं ही जर तुम्हाला PDF हवी असेल, ज्यांना फिजिकल चांगलं येत आहे पण लेखीचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी ही PDF आतापासून पुढच्या 4-4.5 महिन्यामध्ये 10 वेळा जर रेफर केला तर 100% यातले 10 जरी प्रश्न आले तर 10 गुणिले एका मार्कांसाठी 12,000 मुलं पकडली ते 120 मुलांना मागं टाकसाल तुम्ही. 120 मुला मुलींना तुम्ही मागं टाकणार, लक्षात ठेवा. एवढी मोठी ताकद ह्या लेखीमध्ये, ह्या PDF मध्ये. सो महाराष्ट्रातील सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात मोठी ही PDF batch आहे. 4500 क्वेश्चन याच्यामध्ये आहे, 341 पानाची लिखित स्वरूपातली क्वेश्चन आहेत, लिखित सांगतोय, समजलं. सो अशा पद्धतीनं ही जी PDF आहे तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही एक काम करा, आपला जो स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअपमध्ये 8468996178 वेळ न घालवता या नंबरवरती, ह्या स्क्रीनवरती जो नंबर आहे त्याच्यावरती पटकन मेसेज करा, ही PDF म्हणून टाका. ही PDF आपली जी टीम आहे ती तुम्हाला 5 मिनिटांमध्ये सेंड करेल. सो अशा पद्धतीनं ह्या PDFचा रेट जर बघितला तर 90 पैशाला आपण एक पेज देतोय, 90 पैशाला एक पेज देतोय, टोटल 341 पान आहेत. सो अशा पद्धतीने ही अतिसंभाव्य PDF जे आहे त्याच्यामध्ये प्रश्न जे आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत, वर्ग 2 आणि वर्ग 3 लेवलचे. आणि ह्या एकाच PDF मध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीची तयारी, म्हणजे पोलीस भरती स्पेशल असेल, वनरक्षक भरती स्पेशल असेल, तलाठी असेल, आरोग्य सेवक असेल किंवा आरोग्य विभाग असेल, अशा पद्धतीने समाज कल्याण असेल किंवा जे काही विभाग असतील त्याच्यासाठी सुद्धा जे महत्वपूर्ण क्वेश्चन असतील ते पण तयार केले आहेत. एक तर पोलीस भरतीसाठी सुद्धा सर काही विषयच नाहीये, कारण त्यांनाच राडा केलाय आणि ह्या PDFनच मागच्या वेळी ही क्विज बॅच तयार केलेली आणि क्विज बॅच मधले क्वेश्चन आपण तयार केले pdf मध्ये आणि हे सगळं सेल आउट करतोय. सो अशा पद्धतीनं ही जर pdf हवी असेल तर 100% ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबरवरती लगेच मेसेज करा आणि पटकन तुमचे जे काही पेड असेल ते करून तुमची pdf चालू करा. सो अतिसंभाव्य प्रश्नाबद्दल मी बोललोय. सो आपण बघितलं एकंदरीत एकूण जागा आहेत त्या 15,700, त्याची पण pdf जी आहे टोटल सगळ्या जागांची जिल्हा वाईज पूर्ण घटका वाईज येत्या 3-4 दिवसामध्ये ही होऊन जाईल. मैदानीसाठी किती वेळ आहे तर 3-3.5 महिने, लेखीसाठी किती वेळ आहे तर 4 ते 4.5 महिने. फिजिकलची तयारी होणार का तर 100% पूर्ण झोकून दिला तर 40-42 पर्यंत तुम्ही इझिली जाणार, त्याच्या प्लसच. पण दिवस रात्र तोच विचार, बाकी काहीच नाही. नो मित्र, नो काय, नो काय, सगळं सोडावं लागतं, सगळ्या गोष्टींचा त्याग करावा लागेल जर एखाद्या विषयामध्ये किंवा एखाद्या गोष्टीमध्ये टॉपला जायचं असेल तर. त्याग हा आहेच, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणते? जसं वर्दीवाल्यांतर घरदार सगळं सोडावं लागतंय आणि फक्त इतरांचा विचार करून त्याच्यासाठी जगावं लागतंय. सो वर्दी मिळवलं म्हणजे विषय होत नसतो, सगळं त्याग करावं लागतं, जीवन मरण आयुष आराम सगळं त्याग करावं लागतो. समजलं? सो अशा पद्धतीनं आता लेखीची तयारी होणार का त्याच्यावरती पण बोललोय आणि एकंदरीत मैदानी आणि लेखीचा रेशो पण सांगितला, 1:2, 2:4, 4:8 काय असेल ते असेल. करायचं काय ते पण सांगितलं. मैदानीला 40 आहेत, 38 आहेत, 42 मार्क पडतात, पण फिजिकलला होत नाही, सॉरी लेखीला होत नाही. ते लेखीसाठी ही pdf batch आहे, पटकन जाऊन घ्या आणि आजपासून सुरुवात करा. एकही प्रश्न सोडू नका यातला, एकही प्रश्न सोडू नका, 100% तुमचं सिलेक्शन होणार. सो अशा पद्धतीनं हे सगळं मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोच केलंय. अजून एक गोष्ट म्हणजे मग जसं सांगितलं, टेलिग्राम ग्रुप नवीन 2025चा या पोलीस भरतीचा तो सुद्धा जॉईन करून घ्या. इंस्टाग्रामवरती सुद्धा आपले पेज आहे, त्याला सुद्धा फॉलो करा. मास्टर विशाल सर फक्त सर्च करा, तुम्हाला येऊन जाईल. ते पटकन फॉलो करायचं आहे आणि आपल्या हक्का चॅनल मात्र सबस्क्राईब करायचं आहे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना नवीन पोलीस भरतीसाठी या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी जर थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.